गवना माझी दिवा कोणी लावी येला लावी गयेला. लावला हा शब्द आहे, लावी येला चालीचं मीटर आहे. अरुण्या गवना माझी दिवा कोणी लावी येला लावी गयेला, पुत्र तरी रामाचा चाल येला. अंगाई गीत संपली. किती जणांच्या घरी आजी आहे? शाबास. तुम्हाला तुमच्या आजीनं मांडीवर घेऊन झोपवलंय का नाही? तुमची टाळू माखली आहे, असं तेलानं पिच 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 केलंय सगळं, पाय दाबलेत, कानातला मळ काढलाय, केलंय का नाही? आणि जर कुणी म्हणलं कोड वाटत, जगातलं सगळ्यात दलिंदर आहेस तू. एखाद्यानं माईनं असं डोक्यावर हात फिरवून कडकड बोट मोडलेत का नाही? जर कुणी बोट असं तोंडावर हात फिरवून बोट मोडले, तिचं म्हणून ए माझा मेकअप जातोय, कायचा मेकअप जातोय? अहो अंगाई गीतं गेले, आता लेकरं अंगाई गीतं गात झोपतेत का? खरं सांगा. आता सिस्टम काय, लेकराला स्पेशल रूम, मोबाईल, मम्मी जाता जाता बल्ब बंद करते, झिरो बल्ब लावते, गुड नाईट गुड नाईट पिल्लू गुड नाईट. सकाळी मम्मी उठते गुड मॉर्निंग, बाप जाता जाता म्हणतो गुड मॉर्निंग, बाप गेला संध्याकाळी आला गुड नाईट. म्हणजे सकाळी गुड मॉर्निंग, रात्री गुड नाईट, दिवसभर वातावरण टाईट, कुणीच कोणाला बोलना. अहो आजीने जवळ घ्यावं अंगाई गीत म्हणत असं थापटी थापटी झोपवायचं एक शास्त्र आहे, संगीतकार आहे तिथं, ते थापटायचं बी एक शास्त्र आहे. तुम्ही बघा, तुम्ही ते आज आज जोरात हात असते, बरोबर आहे का नाही? झोपलं लेकरू की बंद. आणि त्याच्यात स्वप्नांचा झुला, हे शांताबाई गाणं आहे ना, हे अंगाई गीत आहे सर. त्या गायकाला भेटा, ते गायक म्हणला मी माझ्या आत्या मला अंगाई गीत म्हणायची, शांताबाई शांताबाई चकरा नकरा चकरा नकरा चकरा. ते लेकरू झोपायचं, काय दुर्दैव, ते गाणं आलं भल्या भल्याची झोप उडली. आता काय सांगा, माया गावातली शांताबाई नावाची बाई महिनाभर घराच्या बाहेर नव्हती, ते घराच्या बाहेर आली की लेकरं जायचे चकरा नकरा चकरा. अवघड आहे हो सगळं, आहे का नाही? म्हणून माझ्या आईची ओवी काय, मोठे मोठे बाई डोळे, आईच्या मांडीवर लेकरू झोपल्याच्या नंतर की झाली बाई प्रहर रात्र, दिवा ताई ज येला जग येला, पुत्र तरी रामाचा निज येला. लेकरू डो झोपतं कुठं? मांडीवर. हे चित्र डोळ्यासमोर एक मिनिटांना भावांनो वाईट वाटू देऊ नका, वेळ घेतोय पण ऐका. लेकरू डोळ्यात झोपलं ना असं, त्याचे झापडं असे पापण्या अशा झापतात, आणि हे बुबळ आहेत का बुबळ, हे बुबळ हलतात. कधीतरी त्या हलणाऱ्या बुबळाकडे बघा, ती फक्त माय बघू शकते. कोण बघू शकते? लेकराच्या बुबळात माय बघते, पण हे लेकरू मोठं झाल्याच्या नंतर नको त्या बुबळात बघते.
ती पोरगी म्हणते सांग तुला माझ्या डोळ्यात काय दिसते. हे म्हणते आकाश चंद्रन तारे. अरे आग लागल रे डोळ्याला. आकाश चंद्र तारे काय तुला साधे वाटायलेत का? हे चंद्राचं एक रूप का दे, चंद्रासारखी दिसतीस ना, चंद्रावर खड्डे आहेत रे. स्वरूप तरी नीट देत. ऐका, आई लेकराचं वर्णन करते कसं. मोठे मोठे बाई डोळे, मोठे मोठे बाई डोळे, आंब्याच्या कोई वाणी कोई. कोई माहिती ना? कोई कोई किसका खेळ आहे ना? आताच्या लेकराला कोई माहिती नाही. हा कोई नाही, स्लाइस माझा फ्रुटी. अहो त्या मुंबईमध्ये कार्यक्रमाला गेलो, ते म्हणजे रसपोळ्या खाता का? म्हणलं हो खातो. ती माझाच पालता केला सगळा आणि त्याच्यासोबत रसपोळ्या. अहो आम्ही कैऱ्या तोडल्या, तोडल्यात का नाही कैऱ्या? इमानदाराने सांगा, तोडल्यात का चोरल्यात? चोरण्यात आनंद होता. चौघा जणांची टीम, एक झाडाखाली एक झाडावर, एक मालकाच्या घरापुढे, एक खिडकीजवळ. मालक उठल्यापासून बाहेर निघेपर्यंत, मालक येईपर्यंत सगळ्या कैऱ्या गेल्या. मालक म्हणला कैऱ्या ए गैऱ्या गेल्या न कैऱ्या. त्या कैऱ्या त्या पुन्हा त्याचा ते चिक उतू नये म्हणून ते असा घासलाय. त्या कैऱ्या खाल्ल्या, त्याचा गाभा घेतलाय, तो गाभा नेऊन वाळविलाय, वाळल्याला गाभा पिशवीत भरलाय आणि नेऊन किराणा दुकानावर विकलाय. का? त्याचं साबण होतंय, चांगलं भेटत. ही बचत होती, यांनी सुद्धा लय बचत केली आहे. गेलो होतो की इथं. हा नाही, माझ्या गळत नाही. अशा दिवळ्या होत्या ना बऱ्याच जणांच्या. राष्ट्रीय संपत्ती ती सगळ्यात बचत केली. म्हणून मोठे मोठे बाई डोळे, आंब्याच्या ग कोई वाणी कोई गवानी, रागू तरी आपुल्या माई वाणी. लेकरू माईसारखं व्हावं, त्यानं माईचा.